Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
दगडखेड मोखा वाझेगाव निंबा हिंगणा वाघाची दहशत. बाळापूर तालुक्यातील ग्राम निंबा, दगडखेड, वझेगाव, हिंगणा, कवठा, कळंबा या परिसरात दिवसेंदिवस वाघाची दहशत निर्माण होत आहे. आज रात्री सुद्धा वाघ गावापर्यंत पोहोचला. काल रात्री मोखा या गावामध्ये एका गायीचा जीव घेऊन या गावामध्ये दहशत निर्माण केली. आज दगडखेड या गावामध्ये शिरून लोकांना भीती निर्माण करून दिली. सात दोन रोजी रात्री दगडखेड येथे एका गायीच्या वासराला पकडून मारण्याचा प्रयत्न केला. गावातील संपूर्ण लोक जमा होऊन वाघाला हकलले. गावच्या रिटेक गायीच्या वासराचे जीव वाचवले. गावातील काही कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला फोन करून कळवले. वनरक्षक यांनी याकडे लक्ष देऊन वाघाला पकडून बंदोबस्त करावा असे या परिसरातील सुदन नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच हरभराचे नुकसान रानटी डुकरे खूप मोठ्या प्रमाणात त्रास देत आहेत. नुकसान होऊ नये म्हणून काही शेतकरी शेतात झोपण्यासाठी जात असतात, ते सुद्धा भयभीत झालेले आहेत. शेतीच्या नुकसानीची पर्वा न करता जीव महत्त्वाचा अशी आपसात चर्चा करून वाघामुळे गुरढोरांचे जीव धोक्यात आणि शेतीचे नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात दुःखी. वाघाला लवकरात लवकर पकडावे अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. Maharashtra news live, Santosh More, Balapur, Akola.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.